तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर वजन कमी करणाऱ्या खिचडीची सिरीज सुरू आहे. आजची आपली खिचड़ी 27 नंबरची खिचड़ी आहे. ही खिचड़ी खायला एकदम टेस्टी लागते, बनवायला अगदी सोपे आहे आणि वेट लॉसमध्ये खूप छान रिझल्ट देते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. खिचडीसाठी आता मी इथं काय काय घेतलंय ते तुम्हाला सांगते. तर इथं पिवळी मूग डाळ, हिरवी मूग डाळ, मसूर डाळ 4-4 चमचे घेतले आहेत पोहे खायच्या चमच्याने आणि अर्ध्या वाटीला थोडासा कमी म्हणजेच अर्धी अर्धी वाटी गव्हाचा दलिया आणि बाजरीचा दलिया घेतले आहे. आता डाळी खूप हेल्दी असतात आपल्या शरीरासाठी आणि डाळीमध्ये प्रथिने असतात. तसंच हिरवी मूग डाळ जी असते, हिरव्या मूग डाळीमध्ये कॅलरीज तर बिलकुल नाहीच्या बरोबर असतात आणि प्रोटीन आणि फायबर खूप चांगल्या प्रकारे असते. तसंच पिवळ्या मुगाच्या डाळीत आणि आपल्या मसुराच्या डाळीत देखील प्रोटीन आणि फायबर खूप चांगल्या प्रकारे आढळतं. तसंच मॅग्नेशियम, पोटॅशियम, वेगवेगळे न्यूट्रिशन ते सर्व या डाळीमध्ये असतात, जे तुम्हाला वेट लॉसमध्ये 100% मदत करतात. तसंच जो आपण गव्हाचा दलिया घेतलेला आहे आणि बाजरीचा दलिया घेतलेला आहे, बाजरीमध्ये देखील फायबर, प्रोटीन चांगल्या प्रकारे असतं. तसंच गव्हाच्या दलिया देखील फायबर, प्रोटीन चांगल्या प्रकारे असतं. फक्त फायबर आणि प्रोटीनच नाही तर वेगवेगळे आणखी न्यूट्रिशन गव्हाच्या दलियामध्ये, बाजरीच्या दलियामध्ये असतात. आणि बाजरी असा पदार्थ आहे ज्याच्यातनं ग्लुटेन नावाचा थोडाही पदार्थ नसतो, जो गव्हामध्ये आपल्याला आढळून येतो. कारण जेव्हा आपण गव्हाचं म्हणजे गव्हाची चपाती ज्यावेळेस बनवून खातो त्यावेळेस त्या चपातीमध्ये ग्लुटेन नावाचा पदार्थ येतोच, म्हणजे पीठ केल्यानंतर गव्हाचं, आणि तो पदार्थ पोटाला चिटकून राहतो. त्यामुळे तुम्हाला भूक लागत नाही, लवकर पचन होत नाही आणि जो ग्लुटेन नावाचा पदार्थ असतो तो बाजरीमध्ये बिलकुलच नसतो. आणि बाजरीचा दलिया वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करतो आणि गव्हाचा दलिया देखील वेट लॉसमध्ये खूप मदत करतो. गव्हाचा दलिया आणि बाजरीच्या दलियामध्ये प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं आणि जे दलिया असतो तो आपली चायपचन क्रिया चांगल्या पद्धतीने सुरू ठेवतो आणि आपल्या पचनक्रियेला चांगल्या व्यवस्थितरित्या म्हणजे आपली पचनक्रिया चांगली व्यवस्थितरित्या सुरळीत करतो आणि ज्याने आपली पचनक्रिया व्यवस्थित राहिली की वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत होते. तर चला मग आता आपण खिचडीची रेसिपी पाहून घेऊया. कुकरमध्ये आता डाळ आणि दलिया सर्व स्वच्छ 2 पाण्याने धुवून टाकून घ्यायचं आहे. आता तिथं आपल्याला थोडंसं पाणी टाकून थोडंसं म्हणजे आपल्या नॉर्मल ग्लासाने 2.5-3 ग्लास पाणी टाकायचे, कारण दलिया आणि डाळ शिजायला, डाळ तर पटकन शिजते पण दलियाला ना शिजायला पाणी थोडं जास्तच लागतं, म्हणून पाणी थोडं जास्त एक्स्ट्रा टाकायचं आहे.
जर तुमचा दलिया डाळ मिळून एक वाटी होत असेल तर तुम्ही त्याला 4 किंवा 5 वाट्या पाणी टाकून घ्या. सोबतच चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकायची. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि तुम्हाला कुकरच्या पूर्ण 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. लो टू मिडियम करायचा आहे, लो टू मिडियम गॅस करायचा आहे आणि मिडियम गॅसवर तुम्हाला कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यानंतर कुकर हलका थंड करायचा, नंतर कुकरचं झाकण काढायचं आणि या पद्धतीने तुमचा दाल दलिया शिजलेला असेल. तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूद अशी खिचड़ी ही आपली शिजून तयार झालेली असेल. मीठ हळद टाकली आहे. डायरेक्ट अशी जरी खिचड़ी ही खाल्ली ना तर खायला खूप टेस्टी लागते आणि थंडीच्या दिवसात तर ही गरम गरम खिचड़ी वा याचा काही जवाबच नाही, इतकी भारी लागते आणि वेट लॉसमध्ये तर 100% रिझल्ट देते. आता आपण याची फोडणी द्यायला घेऊया आणि लहान मुलासाठी देखील ही खूप हेल्दी खिचड़ी आहे. तुम्ही तुमच्या मुलांना देखील अशी खिचड़ी खायची नक्कीच सवय लावून द्या, मुलं देखील आवडीने खातात. आणि जर तुम्हाला वेट लॉससाठी ही खिचड़ी हवी नसेल तर नॉर्मल हिरवी देखील तुम्ही हप्त्यातून एका दो बार अशा पद्धतीने खिचड़ी बनवू शकता, कारण खूप हेल्दी आहे आणि टेस्टी आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की थंडीच्या दिवसात आपण बाजरीची भाकर खातो, बाजरीचे वेगवेगळे पदार्थ खातो, तर अशा पद्धतीची बाजरीची खिचड़ी बी नक्कीच बनवून ट्राय करून पहा. ह्या खिचडीवर नुसतं साधं तूप टाकून अशीच खिचड़ी खाल्ली ना एक नंबर जबरदस्त लागते. आणि आता आपण ह्याला फोडणी द्यायला घेऊया. तर चला मग आता गॅसवर पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये थोडंसं ऑइल घालून घेऊ. 1 चमचाभर ऑइल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुपाची फोडणी देऊ शकता, फक्त एकच चमचाभर तूप घालून घ्यायचे, कारण आपण ही वेट लॉससाठी रेसिपी बनवत आहोत. आणि याच्यापेक्षाही कमी तुम्हाला ऑइल टाकायचं असलं तर तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. आता आपण लसूण, जिरे आणि मोहरी कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. फोडणी सोबतच थोडीशी कोथिंबीर देखील टाकली आहे. फोडणी छान बसली की लगेच खिचड़ी ओतून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. खिचडीत मिक्स करून 5 मिनिट छान मध्यम गॅसवर खिचड़ी शिजवून घ्यायची आहे. ही खिचड़ी गरम गरम खायला खूप भारी लागते आणि वेट लॉसमध्ये परत परत सांगते खूप छान रिझल्ट देते. नक्की तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये ही खिचड़ी सामील करून घ्या. आणि बाकीच्या देखील खिचड्या माझ्या खूप छान आहेत, नक्की एक वेळेस विजिट करा जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर. तुम्हाला आजच्या खिचडीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. खिचडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.